Sanika caretaker आमची वैशिष्ट्ये: प्रशिक्षित नर्स, वृद्ध व्यक्तींना सांभाळण्याचा अनुभव, लहान बाळांना मसाज करणे, आंघोळ घालणे, वृद्धास आंघोळ घालणे, ड्रेसिंग करणे, डायपर बदलणे, अनुभवी व्यक्तीकडून फिजिओथेरपी व एक्सरसाइज करून घेणे, रोज किंवा गरजेनुसार आठवड्यातून घरी येऊन मसाज करणे या सेवा दिल्या जातील. संपर्क सानिका तुळसकर, चौऱ्याण्णव एकवीस सहासष्ट सत्तेचाळीस तेवीस. ज्येष्ठ नागरिकांसाठी कल्याणकारी उपाय व सुविधा पुरवणे, राज्यघटनादत्त वृद्धांचे हक्क अबाधित ठेवणे, तसेच वृद्धांची आर्थिक सुरक्षितता, आरोग्य, पोषण मूल्य, निवारा, शिक्षण, कल्याणकारी जीवन जगता यावे, तसंच त्यांच्या जीविताचं व मालमत्तेचं संरक्षण करणे, ज्येष्ठ नागरिकांचा विविध स्तरातून होणारा छळ, पिळवणूक यांपासून त्यांचे संरक्षण करणे, समाजामध्ये त्यांचे जीवन सुसह्य व्हावे, शारीरिक मानसिक आरोग्य सुस्थितीत राहावे, त्यांना आपत्कालीन स्थितीत तातडीने मदत मिळावी, तसंच त्यांच्या अडीअडचणी व समस्यांची तात्काळ दखल घेऊन त्यावेळीच निवारण व्हावे याकरिता आता ज्येष्ठ नागरिकांसाठी जिल्हा पोलीस विभागाकडून पोलीस अधीक्षक कार्यालय sindhudurg येथील पोलीस नियंत्रण केंद्र कक्ष येथे हेल्पलाईन नंबर सत्तर छत्तीस साठ साठ साठची सेवा सुरू करण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी तक्रार नोंदवून घेण्यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालय sindhudurg येथील भरोसा सेल येथे व पोलीस ठाणे स्तरावर स्वतंत्र कक्ष स्थापन करण्यात आला आहे. या कक्षाचे कामकाज चोवीस तास सुरू राहणार असून ज्येष्ठ नागरिकांच्या समस्यांची व तक्रारींची त्वरित दखल घेऊन त्यांचं निरसन करण्याकरिता तसंच पोलीस विभागाशी संबंधित नसलेल्या तक्रारी या संबंधित विभागास पाठवल्या जाणार आहे. याशिवाय ज्येष्ठ नागरिकांच्या अडीअडचणी व समस्यांचं निवारण करण्यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात दर महिन्याला दुसऱ्या शनिवारी बैठक देखील आयोजित करण्यात येणार आहे आणि या बैठकीला इतर विभागातील अधिकारी यांना तसंच नवीन कायदे व सायबर जनजागृती करण्यासाठी तज्ज्ञ व्यक्तींना आमंत्रित देखील करण्यात येणार आहे. या बैठकीला अपर पोलीस अधीक्षक sindhudurg व उपविभागीय पोलीस अधिकारी उपस्थित राहून ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्शन करणार आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेज.